गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेव.
दिनाच्या कार्यक्रमास सुरुवात करते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा,
गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा 5 सप्टेंबर हा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डॉक्टर राधाकृष्णन हे एक आदर्श शिक्षक, तत्वज्ञ आणि भारताचे माजी राष्ट्रपती होते. त्यांचा जन्मदिवस हा शिक्षकांचा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यांच्याकडून आपल्याला ज्ञान व जगाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन मिळतो. आपले गुरु अर्थातच शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस.
नाजूक पाकळ्या सर्वोच्च असतात, पण हृदयात राहणारी तुमच्यासारखी माणसं फारच कमी असतात आणि तुम्ही अध्यक्ष म्हणून लाभलात हे आमचं भाग्य. आजच्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान
संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथं मी तिथं दाविली.
शिक्षकांची साथ. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकाचे स्थान अनन्यसाधारण आहे. देवतांपेक्षाही श्रेष्ठ असे कोणी असेल तर ते म्हणजे आपले गुरु. मला घडवणाऱ्या वंदनीय गुरुजनांना सर्वप्रथम प्रणाम. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन 5 सप्टेंबर हा दिवस दरवर्षी सर्वत्र शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. शिक्षक हे भावी पिढीला घडवणारे शिल्पकार आहेत. शिक्षक हे ज्ञानाच्या प्रकाशाने जीवनातला अंधार नाहीसा करतात. आयुष्यातील प्रत्येक कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याचे बळ आपल्याला देतात. जीवन कसे जगावे हे शिकवतात. जीवन कसे जगावे.
आम्ही चालवू हा वारसा असाच. कृतज्ञतेचा भाव आपल्या प्रत्येकाच्या मनात उमटत आहे. याच्यातून आपल्या शिक्षकांबद्दल थोडक्यात माहिती सांगण्यासाठी येत आहे मोरे माही.
शब्दांचा अर्थ सांगितला, अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिक्षक दिनाबद्दल काही दोन तीन शब्द सांगते, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून शिक्षक दिन हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रेमाचे शब्द स्नेहाचा स्पर्श, प्रेमाचे शब्द स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची नजर कौतुकाची थाप, आपुलकीची नजर कौतुकाची थाप, सदैव मदतीचा हात असे आहेत आमचे गुरुजी खास, आमचे गुरुजी खास. धन्यवाद.
प्रेरित करते हैं. हम अपने सभी शिक्षकों से दिल से प्यार करते हैं और उनका सम्मान करते हैं. शिक्षक शिक्षित और अच्छा इंसान बनाने के लिए मेरे सभी शिक्षकों का धन्यवाद. ज्ञान ज्ञान देने
शेवटी एवढेच बोलते, दिले ज्ञानाचे भंडार, केले भविष्य तयार. दिले ज्ञानाचे भंडार, केले भविष्य तयार. आभारी आहोत आम्ही तुमचे, तुम्ही घडवला आम्हा साथ, तुम्ही घडवला आम्हा साथ. प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस म्हणून आपण शिक्षक दिन साजरा करत असतो. याच दिवशी शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो. या दिवशी आम्ही नववीला इंग्लिश घेतले.
नववी इंग्लिश घेतले. आम्हाला सावंत सरांनी आधीच सांगितलं होतं की तुम्हाला जर पार्टिसिपेट करू शकतो, तुमच्या आता होऊ शकतं, 35 मिनिटं कव्हर होऊ शकतं, तर तुम्ही करू शकता. आणि पण तरी आम्ही सरांना
आदरणीय गुरुजन वर्ग, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती तसेच भगवान सर्वज्ञ श्री श्री चक्रधर स्वामी यांची जयंती. आजच्या कार्यक्रमाला सर्वांना विषय होता शिक्षक दिन व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. पण आम्हाला विषय होता तो तुम्ही शिक्षक बनून काय अनुभव आला ते सांगा. माझा पहिला तास मी इयत्ता सहावीच्या वर्गावर होता. त्या वर्गात मी इंग्लिशचा तास घेतलेला होता. त्यांना मी अ लेटर फ्रॉम हिंगोली हा पाठ शिकवला. त्या त्या पाठात तो पाठ शिकवत असताना त्या विद्यार्थ्यांनी चांगलेच सहकार्य केले. त्यांना मी जे प्रश्न विचारले त्यांनी चांगले उत्तर दिले. त्यांच्यात काही मुलांमध्ये एक दोन मुलं असे होते जे उत्तरही द्यायचे पण गर्दीही खूप करायचे. फिर भी कर भी ना चुका पाएंगे हम जिसका कर्ज, माही नहीं भगवान के बराबर गुरु का ही उतना महान दर्जा, माही नहीं भगवान के बराबर गुरु का ही है उतना महान दर्जा. भगवान को भी भगवान बनाने के लिए, भगवान को ही भगवान बनाने के लिए गुरु का ही ज्ञान काम आया था, गुरु का ही ज्ञान काम आया था. माँ ने तो उंगली थाम के कहा था चलो, पर चलना का ये तो गुरु ने ही बताया था. धन्यवाद.
तर आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. आज आपण हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आज आम्ही इयत्ता दहावीच्या व काही आठवीच्या विद्यार्थिनी देखील आमच्यात सहभागी झाल्या आणि आम्ही एक विद्यार्थी शिक्षक झालो. पण आज समजले की शिक्षक म्हणजे काय असतं. दिवसभरात जाऊ द्या, पण 5 मिनिटं सुद्धा आमच्या तर तो वर्ग सांभाळला जाणार नाही. असं शिक्षक कसं काय तो वर्ग सांभाळत असतील, 20 मिनिटं एवढे कसं काय सांभाळत असतील? तर माझा पहिला तास नववीवर होता. नववीचा वर्ग एवढा ऍडव्हान्स वर्ग आणि तो एकदम शांत बसला, सगळे उत्तरे दिले. पण बघितलं मुलं बी हुशार आहे आणि मुली बी हुशार आहे. नववीच्या उत्तरही दिली त्यांनी. मला खूप छान वाटलं आज मला शिक्षक बनून. Thank you.
अवघड वाटले तर आपले सर कायम आपल्याला शिकवत असतात. ते कायम कसं शिकवतात ते त्यांनाच माहीत. मला आज स्वतः शिक्षक म्हणून समजले की शिकवणे किती अवघड असते. तर आपले सर रुचेल पचेल असं शिकवत असतात आणि आज समजले की वर्ग नियंत्रित ठेवण्याचे असते.
शेवटच्या काही ओळी माझ्या गुरुवर्यांसाठी, सगळ्यांसाठी. ठाकरे सरांचं चित्र असो की आहेर सरांची शिस्त, ठाकरे सरांचं चित्र असो की आहेर सरांची शिस्त, पाटील सरांचं गणित असो की शिर्के सर खंबीरपणे सांभाळत असलेली शाळेची भिस्त, सावंत सरांची कमतरता तर कोणी भरूच शकत नाही, सावंत सरांची कमतरता तर कोणी भरूच शकत नाही. आणि गुजर मॅडम पण हिंदीत हक्काने म्हणतात, हम भी किसी से कम नहीं.
सारं काही एकाहून एक सरस. त्यात माझ्यासारखे नवे शिक्षक आपला वेडावाकडा प्रयत्न करत असतात, थोडंफार शिकवतात आणि बरंच काही यांच्याकडून शिकत असतात. असेच टीमवर्क भविष्यात पण आमचे राहो, याच दिवशी माझ्या ह्याच सदिच्छा आणि माझ्या सर्व गुरुवर्यांना आणि आजच्या दिवशी बनलेल्या सर्व विद्यार्थी शिक्षकांना आजच्या दिवशी शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
व्यवसाय असताना तो माणूस घरी गेल्यानंतर कधीच चहा बनवत नाही. तो त्याच्या बाईला किंवा त्याच्या पत्नीला सांगतो की मला चहा बनवून आणा. त्याच पद्धतीने प्रत्येक विद्यार्थी हा 100% कुठल्या तरी गोष्टीमध्ये तो परिपूर्ण असतो आणि जे विद्यार्थी हौशीने एखाद्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतात, अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन केलं ते नक्कीच पुढे जाऊ शकतात. आणि तो एक पिक्चर तुम्हाला बघायला लावला आहे मी, कोणता? 12वी फेल. एकदा बघा, नक्की तुम्हाला त्याच्यातून काहीतरी भेटेल, अभ्यासयुक्त भेटेल. आणि माझे मित्र नेहमीच असा नवीन नवीन उपक्रम ते आपलं आयोजित करत असतात आणि खूप साऱ्या प्रत्येक ज्या गोष्टी आज मला आठवलं त्यांच्या बोलण्यावरनं की कॉम्पिटिशन शिवाय खरोखर मी त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या झाल्या पाहिजे.
शिक्षक दिनानिमित्त आज शिकवण्यात व्यस्त असणारे शिक्षक, माझे सर्व सहकारी, दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण.